लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलचा आषाढी एकादशी दिंडीनिमित्त दिंडी सोहळा. लोणार येथील स्थानिक लोणार सेंट्रल पब्लिक स्कूलमध्ये आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळा शनिवार दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी विविध संतांची वेशभूषा, नृत्य, गायन, फुगडी व पावली यासोबतच टाळ मृदुंगाच्या गजरात श्री विठ्ठलाची दिंडी यामध्ये सहभाग घेतला. शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या विठ्ठल विक रुक्मिणी रूपी वेशभूषेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. शाळेच्या पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन विठ्ठल रुक्माई, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत मुक्ताई, संत सावता, संत गोरोबा, संत एकनाथ तसेच अन्य संतांच्या भूमिका साकारल्या. सादर कार्यक्रमासाठी शाळेचे अध्यक्ष शेख मसूद, प्राचार्य दत्तात्रय कुलकर्णी, उपप्राचार्य नबील शेख, व्यवस्थापक मोहम्मद फैजुल, ज्युनियर समन्वयक अंकुश चव्हाण उपस्थित होते. सदर पालखी सोहळ्याचे नियोजन वर्ग आठवी बराकच्या विद्यार्थ्यांनी व वर्ग शिक्षक राजकुमार गीते आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख वैशाली खांदेभरड यांच्या मार्गदर्शनाखाली केले. यावेळी शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग दर्शविला. Maharashtra News one साठी संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, तालुका प्रतिनिधी फिरोज खान, लोणार, जिल्हा बुलढाणा.